लाईव्ह तुमचं स्वागत आहे तुम्हाला आपल्या.
मित्रांनो, खरंच खूप दुर्दैवी घटना काल घडली आहे. ह्या अश्विनीताई फेसबुक लाईव्ह घेत आहेत, पाहू शकता. आणि फेसबुक लाईव्ह मध्ये ती दुर्दैवी घटना घडली आहे, ज्यामध्ये गणेश डोंगरे यांचा मृत्यू झाला आहे. ती कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे घटना, तुम्ही पाहू शकता. लाईव्ह चालू आहे. अश्विनीताई लाईव्ह घेत आहेत, तेथील कारखान्याची परिस्थिती सांगत आहेत आणि इकडे गणेशराव मित्रमंडळी बसलेली आहेत, त्या कारखान्याची परिसर दाखवत आहेत लाईव्ह. आणि गणेश डोंगरे हे बीड जिल्ह्यातील डोंगरवाडी सोन्नाखेटा येथील रहिवासी आहेत. ते खूप साधे आणि कष्टाळू कुटुंब होते. शेतीसाठी जवळपास त्यांच्याकडे फक्त 1 एकर जमीन होती. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि 3 त्यांना छोट्या मुली आहेत. खरंच खूप दुर्दैव आहे, खूप वाईट वाटतं ही गोष्ट, ही बातमी सांगताना तुम्हाला. त्यांची पत्नी अश्विनी, ह्या अश्विनी ताई लाईव्ह घेत असताना ही घटना घडली आहे. खूप दुर्दैवी घटना आहे, तुम्ही पाहू शकता.
पाचट गाडीला नसले तरी 500 रुपये दंड. पुन्हा गाडी ट्रॅक्टरवाला किराणाची गाडी खाली करीत नाही, बैलगाडी लई तर नियम वेगळा या. मयो.